ही कथा Vapu काळे यांच्या एका पुस्तकातील आहे. ही कथा साधारण सत्तर ऐंशीच्या दशकातील असावी. ट्रेनमध्ये खूप गर्दी होती, पण राखीव डब्यात लाटकर आणि त्यांचे चार पाच मित्र एकाच बाकावर गप्पा मारत बसले होते. लाटकर खिडकीजवळ. प्लॅटफॉर्मवर एक मध्यमवयीन गृहस्थ जागा शोधत प्रत्येक डब्यात डोकावत होता. त्याने लाटकरच्या खिडकीतून आत पाहिले. लाटकरने विचारले, काय हवंय, जागा? गृहस्थ आषाढभूतपणे मान हलवून हो म्हणाले. किती जण आहात? मी एकटाच आहे. लाटकरनी लगेच आपली मांडी थोपटून दाखवली आणि मोठ्या औदार्याने म्हणाले, मग बघा, एकच जागा शिल्लक आहे. तो गृहस्थ चेहऱ्यावरचा अपमान घेऊन निघून गेला. सगळे मित्र हसले. निगुडकर म्हणाले, लाटकर, आता हा विनोद जुना झाला, काहीतरी नवीन शोधून काढ. लाटकर म्हणाले, तुम्हाला रोजचा म्हणून जुना वाटतो, पण ऐकणाऱ्याला नवाच असतो. गप्पांमध्ये विषय निघाला, लाटकर, एखादी बाई जागा शोधत आली तर? लाटकर लगेच म्हणाले, तर मग माझी मांडी दुखणार नाही, तुमची सगळ्यांची पोटं दुखतील. मित्रांनी त्याला आणखी चिडवले. पेठे म्हणाला, एखाद्या दिवशी तुझी खरोखरच कोणीतरी जिरवेल हा. यावर लाटकरनी लगेच आव्हान स्वीकारले. इम्पॉसिबल. मी जर मागे हटलो तरच, मी जर त्या बाईला शेवटपर्यंत मांडीवर बसवून घेतलं तर? यावर मित्रांमध्ये पैज लागली. चॅलेंज. सगळ्यांनी मिळून प्रत्येकी पन्नास पन्नास रुपये लाटकरला दिले, म्हणजे एकूण अडीचशे रुपये. अट, लाटकरने जर एखाद्या बाईला मांडीवर जागा आहे असे विचारण्याचे धाडस केले आणि तिने शांतपणे बसून प्रवास केला तर ही रक्कम लाटकरला मिळेल. पण जर त्या बाईने चिडून किंवा विनयभंगाच्या आरोपाखाली पोलिसांत तक्रार केली तर लाटकरचा पराभव. लाटकर मनात घाबरला, पण मित्रांसमोर माघार घेणे शक्य नव्हते. त्याने आव्हान स्वीकारले. ट्रेन दादर स्टेशनवर पोहोचली. लोक डब्यात डोकावत होते. तेवढ्यात एक तरुणी, वय जेमतेम तेवीस चोवीस, खिडकीतून डोकावली. त्यानं मोडक्या तोडक्या हिंदीत विचारलं, जगह मांगती है क्या? ती म्हणाली, जी हाँ. तो आइये अंदर. आणि पुढच्या क्षणासाठी सगळे श्वास रोखून थांबले. लाटकरनी मांडीवर हात मारून दाखवला. ती पंजाबी ड्रेसमधली मुलगी thanks म्हणाली आणि कोणत्याही संकोचाशिवाय एखाद्या पुरुषाप्रमाणे सराईतपणे खिडकीतून डब्यात उडी मारून आत आली आणि उभी राहिली. तिला घेऊन आलेला माणूस प्लॅटफॉर्मवर होता. गाडी हलण्याच्या वेळी त्याने तिला शुद्ध मराठीत विचारले, स, तू तर गाडीतून कशी जाणार? ती मुलगी म्हणाली, अरे, माझी बसायची सोय झाली आहे, काळजी करू नकोस. गाडी स्टेशन सोडल्यानंतर त्या मुलीने, जिचे नाव सरोज होते, तिने लाटकरकडे चला, जागा द्या मला, you have promised me असे म्हणून हक्काने मांडीवर बसायला मागितले. मित्रांसमोर माघार घेणे शक्य नसल्याने नाईलाजाने लाटकर बसू देतात आणि ती सरळ त्यांच्या मांडीवर बसते.
लाटकरला जबरदस्त अस्वस्थता जाणवते. बाजूच्या लोकांचे बोचरे हसणे आणि मित्रांच्या चेहऱ्यावरचा बरी जिरलीचा आनंद त्याला असह्य होतो. एका सहप्रवास्यांनी हा प्रकार पैजेवर चाललेला असल्याचे सरोजला सांगितले. सरोज शांतपण ठाम आवाजात म्हणाली, वाटलंच मला, पैजेचा प्रकार आहे म्हणूनच. ठीक आहे मग, ही आहे त्याची किंमत. He is paying the cost of it. आणि पुढे अत्यंत महत्त्वाचे वाक्य बोलली, मांडीवर बस म्हणणारे दुःशासन समाजात आजही दिसतात, पण त्या मांडीला खऱ्या अर्थाने धडा शिकवणारे भीम मात्र उरलेलेच नाहीत. तेव्हा आपण काय करावं? सरोजने खरोखर शिवाजीनगरपर्यंत अगदी तसाच प्रवास केला. लाटकरचे पाय दुखत होते आणि मन जड झाले होते. मित्र पन्नास पन्नास रुपयांचा फटका खात घरी परतले. लाटकर घरी पोहोचल्यावर घरात त्याची पत्नी आणि सरोज आधीच उपस्थित होत्या. लाटकर घरात शिरताच पत्नी, सरोज आणि लाटकर तिघांनीही एकमेकांना टाळ्या दिल्या. आता मला साडी हवी, पत्नी म्हणाली. सरोज लगेच तडक बोलली, वहिनी, आधी माझा नंबर. मी नाटक किती चोख केलं हे पाहायला तुम्ही हव्या होतात. लाटकर चिडून ओरडले, साडी खरेदी? मग थांबा, आधी मेंथॉलच्या अर्धा डझन बाटल्या आणा, हॉट वॉटर बॅग आणा. रात्रभर मांडी शेकली की मी उभा राहून खरेदीला जाईन.